नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आहोत कुडाळ तालुक्यातील झाराप तिठावरील Om gift and home appliances मध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आता आपला गणपती बाप्पा म्हणजेच गणेश चतुर्थीचा सण खूप जवळ आलाय आणि त्यासाठी आपल्या सर्वांनाच डेकोरेशनचे साहित्य जसे की फुलांच्या माळा, हार, तोरणं अशा प्रकारचे विविध डेकोरेशनचे साहित्य आपल्याला इथे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आपण दुकानात जाता क्षणीच पल्लवी पवार ताईंनी आपले अतिशय सुंदर स्वागत केले. त्यानंतर तुम्ही इथे आजूबाजूला बघू शकता की आतमध्ये सुद्धा जे आहेत विविध प्रकारच्या फुलांच्या माळा इथे लटकवलेल्या आहेत. तसेच इथे अजून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशनचे साहित्य आपणास पाहावयास मिळेल.
तर मित्रांनो, झाराप तिठ्यावरील प्रकाश इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल्स प्रेरा मनोज पवार यांचे हे दुसरे दुकान.
तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की दुकानाच्या समोर सुद्धा अतिशय सुंदर प्रकारे सर्व वस्तूंची सजावट केलेली आहे. तसेच विविध प्रकारच्या नवनवीन वस्तू सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध आहेत.
तसेच मित्रांनो, आपल्याला यांच्याकडे विविध ऑफर्ससुद्धा पाहायला मिळतील, जसे की एकशे सत्तर रुपयाचे रूम फ्रेशनर्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफरमध्ये एकशे तीस रुपयाला आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळतील. तसेच आपल्याला नऊ वॅटच्या विप्रोच्या बल्बवरती चार संतूर साबणसुद्धा फ्री पाहायला मिळतील. तसेच आपल्याला लहान मुलांसाठी खेळणी आणि इतर साहित्यसुद्धा पाहायला मिळेल. तसेच आपल्याला इथे अतिशय उत्तम दर्जाच्या फोटो फ्रेम्स जसे की विठ्ठलाची, श्री स्वामी समर्थ महाराज, तसेच गणपती बाप्पा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम्ससुद्धा आपल्याला इथे माफक दरात पाहायला मिळतील.
तसेच आपल्याला महिलांसाठी रोजच्या दैनंदिन जीवनात उपयोगाला येणारे विविध प्रकारचे साहित्य आपल्याला इथे पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आणि विविध ऑफर्ससाठी तुम्ही नक्की एकदा भेट द्या झराप तिट्यावरील Om gifts and home appliances या स्टोअरला आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असाच आपला सपोर्ट सदैव राहू द्या. धन्यवाद.